का ग रुपा, भावाला राखी बांधायला आली का?
होय काकू, भावाला राखी बांधायला आली हो.
बर बर, लेकरं बाळ बरे येते का?
होय, बरी येते की, सगळी बरी येते.
हा, बांध बांध, भावाला राखी बांध.
अरे ताई, ताई तू कधी आली? बस. ए ताडे, पाणी आण ग ताईला. अगं ताई, मला फोन करायचा होता. मला फोन केला असता तर मी तुला स्टॉपवर न्यायला आलो असतो.
अरे नाही रे दादा, तू काय तर कामात असशील म्हणून तुला फोन केला ना.
पर ताई, भाऊजी, पोरं सगळी चांगली आहेत ना?
सगळी चांगली, ती सगळी व्यवस्थित आहे ती.
हा, बरं.
बरं दादा, चल लवकर उठ, राखी बांधून घे. शाळेतनं लेकरं घरी यायच्या आधी मला घरी जावं लागतंय.
चल लवकर.
चल हं, चल.
हा बघ ताई, राखी बांधायच्या अगोदर तुला सांगतो मी, आपली शेती ना मोठ्या तळ्यामध्ये गेली, त्यामुळे आपल्याकडे करोडो रुपये आलेत. तुला जे काय मागायचं ते माग, की भाऊ तुला आज नाहीच म्हणणार नाही.
हे बघ दादा, तुझ्याकडून मला काही नकोय, कारण मी बघत आले इस्टेटीसाठी बहीण भावंडाच वाद कोर्टात गेलेत. अरे राखीचं तर सोड, आज बहीण भावंड एकमेकाचं तोंड बघायला सुद्धा तयार नाहीत.
अगं पण ताई, काहीतरी माग.
नाही दादा, तुझ्याकडून मला काही नकोय, फक्त तुझ्याकडून दोन वचन हवेत मला. पहिलं वचन, पैसा आल्यापासून तू दारूच्या नादाला लागलाय, ती दारू तुझी सुटली पाहिजे. हे बघ दुसरं वचन, मला पैसे नको, इस्टेट नको, मरेपर्यंत तुझी साथ मला हवे. हे बघ दादा, मी ज्यावेळेस मरेन ना त्यावेळेस मला शेवटची माहेरची साडी म्हणून तुझीच हवे. हे दोन वचन मला तू दे. मला तुझ्याकडून पैसा नको, इस्टेट नको, गिफ्ट नको. आल्या पावली मी निघून जाते.
हा बघ ताई, तुझं दुसरं वचन मी पूर्ण करू शकतो, पण दारूचं मात्र बोलू नको. दारू मला सुटणार नाही ताई आता.
हे बघ दादा, जर तुला दारू सुटत नसेल तर तुझ्या घरी मी शेवट चाले, ह्याच्या पुढे मी तुझ्या घरी कधीच येणार नाही.
जर माझी ताईच जर माझ्याकडे येत नाही म्हणत असेल तर मला ह्या दारूनं काय करायचं आहे? ह्या दारूपेक्षा ना मला माझी ताई जास्त प्रिय आहे, माझी ताई जास्त प्रिय आहे, माझी ताई जास्त प्रिय आहे, माझी ताई जास्त प्रिय आहे. ताई थांब ताई, तू जाऊ नको ताई मला सोडून. थांब ताई, ताई मला सोडून जाऊ नको. आजपासून ताई मी दारू सोडली.
नाही दादा, मी पण तुला सोडून नाही जाणार, पण आजपासून तू मला हवाय.
चल ताई, मला राखी बांध ताई तू. मित्रांनो, पूर्वीप्रमाणे आजकाल बहीण भावाच्या नात्यात प्रेम शिल्लक राहिलेलं दिसतच नाही. त्याचं कारण आहे की संपत्ती. मित्रांनो, आपल्या वडीलधाऱ्यांची शेती आजकाल रस्त्यामध्ये गेली, तळ्यामध्ये गेली आणि त्याचे पैसे भरमसाठ आपल्या जवळ आले आणि नात्यात दुरावा निर्माण झाला. बहीण भावाचं तोंड बघायला तयार नाही आणि भाऊ बहिणीचं तोंड बघायला तयार नाही. आजकाल त्यांचे एकमेकांशी पटतही नाही, ते एकमेकांचे तोंड बघतात ते पण कोर्टात. मित्रांनो, तर मित्रांनो एक ध्यानात घ्या, बहिणीचा अधिकार आहे की त्याप्रमाणे तिला साडी चोळी केलीच पाहिजे आणि भावाचाही देखील त्याच्या संपत्तीवर अधिकार आहे, म्हणून बहिणीने त्याच्यावर जबरदस्ती करू नये. मित्रांनो, नाते टिकवायचे असेल तर एकमेकांचे प्रेम कायम सोबत राहिले पाहिजे.